बातमी आहे Ashadi Wari संदर्भातील. आषाढी वारीला आता भाजपा विशेष रेल्वे सोडणार आहे. केंद्रीय मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्याकडून नियोजन केलं गेलंय. आषाढी वारीसाठी विठुरायाच्या दर्शनासाठी आता विशेष रेल्वे ही सोडण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवतील. आज दुपारी साडेतीनच्या दरम्यान ही विशेष रेल्वे निघणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल येथून ही विशेष रेल्वे सुटणार आहे. विठू माऊलीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांना दिलासा मिळणार आहे. मंगल प्रभात लोढा यांनी या याचं नियोजन केलेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या रेल्वेला हिरवा झेंडा दाखवतील. आषाढी वारीसाठी भाजपा विशेष रेल्वे सोडणार आहे. विठू माऊलीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांसाठी हा दिलासा आहे. विशेष रेल्वेचं आयोजन करण्यात आलंय.